नवापूर अमेझॉन कंपनी व दिलासा कार्ड संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पूरग्रस्त तीनशे कुटुंबांना अन्नधान्य किटचे वाटप. अमेझॉन कंपनी आणि दिलासा कार्ड सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने नवापूर शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, सुभाष नगर, इंदिरा नगर, खाकरफळी भागातील पूरग्रस्तांना तीनशे अन्नधान्य किटचे वाटप आमदार शिरीष नाईक यांचे हस्ते वाटप करण्यात आले होते. नवापूर तालुक्यात पंचवीस जुलै दोन हजार चोवीस ला अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आला होता. यावेळी नवापूर शहरात नदी नाल्याकाठी राहणाऱ्या कुटुंबाच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य अन्नधान्याची नासाडी झाली होती. चिंचपाडा गावातील पन्नास कुटुंब आणि शहरातील खाकरफळी, इस्लामपुरा, सुभाष नगर, प्रभाकर कॉलनी अशा अनेक भागात सहा ते सात फूट पाणी शिरले होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी मदत करत लोकांचा जीव वाचवला होता. पावसाचे पाणी शेकडो नागरिकांच्या घरात शिरल्याने मोठे नुकसान झाले होते. पूरग्रस्तांसाठी अमेझॉन कंपनी आणि दिलासा कार्ड या सेवाभावी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने नवापूर येथील अग्रवाल भवन येथे पूरग्रस्त लोकांना पाच किलो तांदूळ, पाच किलो पीठ, दोन किलो रवा, एक किलो तेल, तिखट, मीठ, मसाला असे एकूण जवळजवळ सोळा किलो वजनाचा शिधा असलेली किट तालुक्याचे आमदार शिरीष नाईक, सेवानिवृत्त उपायुक्त अरविंद वळवी, मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे साहेब, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त विक्रम पाटील, दिलासा कार्ड सेवाभावी संस्थेचे पुष्कराज तायडे, चंद्रकांत नगराळे आदी. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.